निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क 9890315050.
संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील साखर कारखाना कमानी समोरील सर्वे नंबर 34 व 35 या भागात बाळू फकीरा माळी यांची जमीन लाटण्याचा प्रकार एकाकडून करण्यात आल्याचं दिसून आलंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की भारतीय सैन्य दलात सेवा केलेले स्वातंत्र्य सैनिक बाळू फकीरा माळी यांची सर्वे नंबर 34 येथे शेतजमीन आहे. सदर व्यक्ती आदिवासी भिल्ल समाजातील आहे. याच गोष्टीचा फायदा घेत प्रतिवादी यांनी सर्वे नंबर 35ची जमीन भासवत सर्वे नंबर 34 वर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला. बाळू माळी यांनी याबाबत कोर्टाचे स्टे ऑर्डर अर्ज केला होता, परंतु कब्जेदार यांनी मोजणी भरली आणि मोजणीच्या नावाखाली पोलिसांच्या मदतीनं बाळू माळी यांची जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. कब्जेदार यांच्याकडून वेळोवेळी बाळू माळी यांच्या कुटुंबियांना हाणामारी, दमबाजी ही करण्यात आली असल्यानं माळी यांनी सांगितले. प्रशासनातील आपल्या ओळखीच्या पैशांचा वापर करून आम्हाला लुटण्याचा प्रकार सुरू असल्याचं माळी यांनी सांगितले. Rajsatta News साठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, संगमनेर.
34 असून त्यांच्या 35 असून माझ्या 34 मध्ये ते दादागिरी करून घुसून राहिले ते.
34 नंबर तुमचं काय नाव आहे? तुमचा 34 नंबर आहे.
बाळू फकीरा माळी. हा, बाळू फकीरा माळी माझा 34 नंबर असताना गट नंबर, त्यांचा 35 असताना त्यांनी पोलीस आणून मला, तो कसार, आप्पा कसार, हे पोलीस आणून मला धमक्या देते.
आणि 35 नंबर कोणाचा आहे?
मी आदिवासी भिल माणूस आहे. काय लेकरा बाळांना माझ्या मारीच्या नातवंडांना आत्ता बी आलेली आहे, आत्ता बी धमक्या देते.
अन्याय चालू आहे.
माझे पोल पाडले त्यांनी जमिनीचे सारे, माझ्यावर अन्याय करून राहिले. माझ्या मंडळीला मारलेलं, पोरांना मारलं यांनी. मला विनंती करा साहेब, माझी जमीन काढू द्या. मला या पोलीस लोकांनी लय त्रास दिला साहेब. माळी हवालदार आहे मोठा, हिने लय त्रास दिला माझ्या लेकरा बाळांना, लहान लहान लेकरांना मारिते साहेब. आम्ही काय करणार आहे? आम्ही एकटे, जे मला एकच मुलगी आहे, काम धंद्याला जाते ती. आम्ही म्हातारे माणसं काय करणार आहे घरी? त्या लेकरांना सांभाळायचं का त्या या लोकांचं पाहायचं? हे लोक पोलिसांना पैसे वाटप करून माझ्यावर यांनी अन्याय केला. आत्ता बी अन्याय करून राहिले, आत्ता बी आणले पोलीस.
प्रशासनाकडे तक्रार नाही केली तुम्ही याबाबत?
तक्रार केली कोर्टामध्ये, कोर्टाचे कागदपत्र तरी ते आगते नाही लोक पैसे.
कोर्टाचा काय आदेश आहे?
कोर्टाचा मनाई हुकूम आमच्याकडे,
पण मनाई हुकूम लावले, पण ते लोक मला ते आले वरते मनाई हुकूम लावले, पण ते लोक दादागिरी करून माझ्यावर अन्याय करून राहिले.
आमच्याकडे, आमच्याकडे कोर्टाचा मनाई हुकूम बाळू फकीरा माळीकडे.
बाळू फकीरा माळी.